नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वैशालीच किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कढीपत्ता हा सर्वांनाच माहीत आहे, कारण तो कुठेही सहज उपलब्ध मिळतो. पण ह्या कढीपत्त्यापासून मी आज चटणी बनवणार आहे आणि ह्या चटणीसाठी जे लागणारे साहित्य आहे ते कोणते कोणते आहेत तेही सांगणार आहे आणि ही चटणी किती चटपटी बनते तेही सांगणार आहे आणि तसेच त्याच्याहूनही जास्त आपल्या आरोग्यासाठी कढीपत्ता किती महत्त्वाचा आहे हेही सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक ते दीड चमचा कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. इथे दोन चमचे चणा डाळ घेतले, स्वच्छ पुसून घेतलेले ओल्या कपड्याने. छान असे खरपूस रंगावरती भाजून घ्यायचे आपल्याला त्याला. इथे आपण डाळ आता काढून घेऊया. त्याचप्रमाणे उडदाची डाळ घेतले एक चमचा, तीही आपण स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घेतले. ह्या डाळीलाही आपण खरपूस असं भाजून घ्यायचं याप्रमाणे. आता याच्यामध्ये एक चमचा जिरं, तेही चांगलं भाजून घ्यायचं. पाव चमचा मेथीदाणे आणि दोन चमचे सुकं खोबरं, थोडीशी चिंच आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या. छान असं खरपूस भाजून घ्यायचं याप्रमाणे आणि तेही आता आपण काढून घेऊया. आता ही मी कढई इथे स्वच्छ पुसून घेतलेली आहे. इथे मी कढीपत्त्याची कोरडी पानं घेतलीत, स्वच्छ धुतलं होतं कढीपत्ता आणि असं ह्याप्रमाणे बघून घ्यायची पानं, कारण कधीकधी पाठच्या भागाला कीड लागलेली असते, त्याच्यामुळे पानं स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची. मी पंख्याखाली पाच ते सात मिनटं वाळवली होती आणि आता आपल्याला ही कढीपत्ता छान असं भाजून घ्यायचा आहे. आता तुम्हाला कढीपत्त्याचे फायदे पाहिजेत ते मी सांगते. याच्यामध्ये कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठी किती उपयुक्त आहे हे सांगणार आहे मी. केस गळतीवरती रामबाण उपाय. सकाळी जर रोज दोन पाने चावून खाल्ली उपाशीपोटी तर वजन नियंत्रणात राहतं. तसंच रक्ताची कमी असेल तरी याचा वापर खूप चांगला. कढीपत्त्यामध्ये कॅल्शियम, लोह भरपूर प्रमाणात असतात, जे रक्त वाढवतात, तसेच रक्तातील साखर कमी करतात. डायबिटीस लोकांसाठी खूप चांगलं आहे. त्याच्यामुळे ह्याचे फायदे जेवढे सांगाल तेवढे कमीच आहेत, खूप फायदे आहेत. आता आपण ही चटणी बारीक मिक्सरला वाटून घेऊया. सगळे ह्याच्यामध्ये मी सर्व जिन्नस टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर एकदा फिरवून घेतलं मिक्सर, त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं लाल तिखट, थोडंसं गूळ टाकलं, कारण त्याच्यामध्ये चिंच टाकली होती. आणि अजून चटपटी होण्यासाठी मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला टाकते. परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. फिरवून घेतल्यानंतर अशी चटणी होते. आता ही चटणी आपण बाउलमध्ये काढून घेऊया. मला शंभर टक्के खात्री आहे की तुम्ही ही चटणी नक्कीच घरी बनवून बघाल. जर हा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, कशी झाली आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. Thank you.